तर फ्रेंड्स, आता आपण ट्रॅक्टर घेऊन आलो आहोत फास लावासाठी. आपल्याला काशा गाडासाठी फास लावायची आहे, म्हणून आता फास लावू आपण. तर चला, आपण ट्रॅक्टर तर घेऊन आलो आहोत, जाऊ आता. तर गाईज, आपण फास लावासाठी आलो आहे. तुम्ही बघू शकता, इथं फास ठेवली आहे आपली. हे आपलीच काकाचीच फास आहे, हे वाली फास लावायची आहे. तर बघू शकता, मी ट्रॅक्टरवरती आहे. तर चला, आपण फास लावू फटाफट. आता या फाससाठी आपला बहुत मोठा खर्च होणार आहे, कारण तर फास पूर्ण बनवावा लागणार आहे.
इंग्लिश फास बस. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा, फक्त आता खाली करायचे आता, बस झालं. लागल का नाही वाटतं ड्रायव्हरले. ड्रायव्हर आता फास लावत आहे. आज समोर घेता थोडी गाडी, वाटलं नाही त्याला जमणार म्हणून. अजून मागं घेतली. आत न पाहू थांब, नाही जमतं आपल्याला.
टाक बरं, टाक.
मी कोशिश करता.
टाक बरं.
जमून नाही राहिलं आपल्याला, काहून का 90 जास्त झाली आपल्याला आज.
गाडीमध्ये आम्ही सेट करतो, ठीक आहे.
आदर्श भाऊ काहीतरी रब्बर ओढवत आहे.
हेलो गाइस, मैं लगा रहा हूँ
चाबी दे, चाबी दे.
हे फास लावासाठी 2-3 पोरं आले इकडं.
गाइस.
हे समीर, हे आपला समीर, समीर, हे इकडं दादू गाडीवाला आपला ड्रायव्हर, हा मेन ड्रायव्हर, हा छोटा ड्रायव्हर. हा.
हाय गाइस, बैठो मेरे पीछे बैठो आप सब.
तर आता आपण फास लावायला आलो.
तर आता आपण फास लावायला आलो. आता आदर्श आपल्या पैशाची पेटी खोलत आहे.
हेलो.
हा, आता ते
दाद्या, याला थोडा खाली कर रे. ते मोठा वाला लिव्हर, काळावाला.
काळावाला लिव्हर म्हणताय आता. कोणता काळावाला लिव्हर बघा आता.
खाली खाली.
आता त्याला माहीत बा.
बस बस बस, ओके.
हे आपला ड्रायव्हर आता लिव्हर खाली करताय. इकडून नाही जमत आहे, तिकडून जमून गेलं.
पाहिला बाडी आहे, बाडी पाहिला.
आदर्श भाऊ बहुत बाडी दाखवतात आपल्याला आजकाल. फास लावायचा आहे आता आपल्याला. हे आपला शाळेत जायचा विद्यार्थी इथं खाली बसून आहे.
का पत्ते कैसा
आपण व्हिडिओ मध्ये आले भेट आहे का?
आदर्श भाऊच्या पेटीतून. हा,
आगले आगले छोटे आगले.
आदर्श भाऊ आपला डोरेमॉनच्या पेटीमधून गॅजेट काढत आहे आता थोडा थोडा, एक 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 काढू काढू लावत आहे.
व्हिडिओ चांगला आला पाहिजे बरं. वाकडा वाकडा चांगला.
हॅलो गाईज, आपण फास लावत आहोत असं म्हणा.
पण असो, तर लागला दुसरा फास गाईस. या प्रकारे आपला फास लागला आहे. <laughs>
या प्रकारे आपला फास लागला आहे हा.
या प्रकारे आपला फास लागलेला आहे. आता आपण आदर्श भाऊने आपली पेटी खोललेली आहे डोरेमॉनची, गॅजेट काढत आहे. आता दुसरा गॅजेट घेतला आहे डोरेमॉनने. आता गॅजेट टाकत आहे तिथं. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, हां गॅजेट लावला आहे.
झाला.
आता भाऊ रेडी झाले आहे निघासाठी. हे काहीतरी हात लावत आहे आता. घेर टाकत आहे आजचा नाही का, हा आजचा घेर टाकत आहे.
काढता येत नाही
आता निघते, आता थोड्या वेळात निघणार आहोत.
साईडवर काढा, साईडवर साईडवर काढा.
हे लावायचं आहे ना
हा, आता हे लावायचं आहे, त्यासाठी थोडं वरतं घ्या लागेल, वरतं घे.
ड्रायव्हर, ड्रायव्हरला सांगायला लागते ना, ड्रायव्हरला सांगायला लागते ना.
तुमच्या थुका पुरा स्क्रीनवर जाऊन राहिला कॅमेरामॅन. कॅमेरा सर, तुमचा पुरा थुका तुमच्या स्क्रीनवर उडून राहिला.
हा ड्रायव्हर, तर ड्रायव्हर वरतं घ्या.
काहीतरी काम करता रे तू.
ड्रायव्हर आता सध्या कोणाला गाडी येत नाही, बसायचं.
कॅमेरामॅनचा पुरा थुका स्क्रीनवर उडून राहिला.
ओय कॅमेरामॅन, कॅमेरामॅन, ओय तू का नको.
कॅमेऱ्यात नको बोलू, कॅमेऱ्यात नाही बोल, कॅमेऱ्यात नाही बोल. आदर्श भाऊ आपली जिमची बॉडी दाखवत आहे इकडे. जिमची बॉडी बघा कशी आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही जिमची बॉडी कशी आहे.
मागं नको राहू
गेमची नाही का?
समीर,
तर आदर्श भाऊनं आपला अजून एक गॅजेट काढला आहे नवीनवाला डोरेमॉनच्या पेटीमधून.
इथं टाकशील हे घे पकड बे.
कोणतं
आता ते
कसं होतं काय तर इकून इकून ना.
बेडमध्ये टाकू?
हो, तुझा आवाज काढतेच घे नाही तरी.
नाही का
काटू देणार तर मला काय करायचं,
चांगलं बोलणार काय लागत हे उचल. अबे ते नको बे, त्याला तिथं टाक.
शिवा थोडी देतो मी,
गावठी मध्ये काढणे का?
हा
तर गावठीतच काढतो ना.
तसं नाही म्हणतो मी.
तिथं टाकते वेळ पिन टाक ना आताच दिल्ली
तर आता आदर्श भाऊनं जिमची बॉडी दाखवलेली आहे, बघू शकता तुम्ही.
लंबी आहे. बारीक आहे.
हे बघा कसं उचलून ठेवलं आहे
हाताने.
प्रभाससारखं, आपला बाहुबली नाही का तसासारखं.
फिनिश फिनिश फिनिश.
आता फिनिश झाला आहे म्हणते, फिनिश.
आता इथून जाऊ कशा काढून येऊ.
तर इथून जायचं आहे काशा काढायला.
तर हॅलो गाईज, आपण फास लावून आलो आहोत. तुम्ही पाहू शकता मागं फास लागली आहे. कॅमेरामॅन फास दाखव बरं.
संघर्ष रायपुरे.
अरे सीधाच दाखव. हे बघा आपली फास लागली आहे. हे बी फास आहे. आपण इथून ह्यांना काशा काढतो. तर आता जाऊ, पहिलं तर घरी जाऊन ठेवून देऊ, थोड्या वेळानंतर मग वावरांमध्ये गेल्यानंतर काशा काढायच्या आहे. तर आपण तिकडे भेटू. तेव्हा पण तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू.